2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून 1 ऑक्टोबरला स्वच्छता ही सेवा हा उपक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबविण्याचे संपूर्ण देशाला आवाहन केले होते. नेर शहरात स्वच्छता ही सेवा अभियानाला सकाळी 10 वाजता सुरुवात करण्यात आली. नेर नवाबपूर नगर परिषदेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता ही सेवा अभियान राबविण्याचे व त्याच माध्यमातून त्यांना स्वच्छांजली अर्पण करण्याचे केंद्र व राज्य शासनाचे निर्देश प्राप्त झाले होते. त्यानुसार नेर नवाबपूर नगर परिषदेने 1 ऑक्टोबर 2023ला सकाळी 10 वाजता सोमेश्वर मंदिर परिसराची स्वच्छता करून श्रमदानाच्या कार्यक्रमाला नेर नवाबपूर नगर परिषदेच्या अध्यक्षा सुनीता जयस्वाल, उपाध्यक्ष पवन जयस्वाल तसेच नगरसेवक सुभाष भोयर, शालिक गुल्हाणे, नगरसेविका वैशाली मासाळ, सरिता सुने, रुपाली शिंदे, अर्चना वासनिक व इतर नगरसेवक, नगरसेविका तसेच शहराचे गणमान्य नागरिक व नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव, अधिकारी, कर्मचारी व सफाई कामगार यांच्या उपस्थितीत सुरुवात केली. यावेळी शहरातील गांधी चौक, सावरकर चौक, बारीपुरा, नेताजी चौक तसेच शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिल्पाजवळ कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. नेर नवाबपूर शहरातील संपूर्ण महिला बचत गटांनी शहरात श्रमदान करून स्वच्छता अभियान राबविले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मुख्याधिकारी निलेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता निरीक्षक अरुण वाडेकर, गोपाल पाटील, मज्जपाल कांबळे, विनोद बारबोले व सर्व सफाई कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.